सातपूरमध्ये गेल्या सहा वर्षांपासून साजरा करण्यात येणाऱ्या एक गाव एक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने यंदा आठ दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शिवजयंतीला एकशे दहा कलाकारांचा समावेश असलेल्या शिवगाथा या महानाट्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. दरम्यान यावेळी शिवजन्मोत्सव अध्यक्ष अनिल गडाख व कार्याध्यक्ष फरीदा शेख यांनी उर्वरित कार्यकारिणी जाहीर केली. गेल्या सहा वर्षांपासून समाजातील सर्व जाती धर्माच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेत सातपूरकरांच्या वतीने एक गाव एक शिवजन्मोत्सव साजरा होत आहे. शिवजन्मोत्सव समितीने सार्वजनिक महोत्सव साजरा करण्यासाठी लोकवर्गणीऐवजी सभासदांमधून वर्गणी गोळा करण्याच्या ऐतिहासिक निर्णयाने महोत्सवाची लोकप्रियता वाढत चालली आहे. एक गाव एक सोहळा साजरा करत सातपूरकरांनी खऱ्या अर्थाने एकोप्याचे दर्शन घडवले आहे. दरम्यान यंदा शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने अकरा फेब्रुवारी ते एकोणावीस फेब्रुवारी दरम्यान भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यात अकरा फेब्रुवारीला भारूड, सोळा फेब्रुवारीला विद्यार्थ्यांसाठी निबंध व चित्रकला स्पर्धा, सतरा फेब्रुवारीला पोवाडा, अठरा तारखेला सायंकाळी प्रबोधनकार इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन, तर रात्री बारा वाजता पाळणा व एकोणावीस फेब्रुवारीला सकाळी रक्तदान शिबिर, तर सायंकाळी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जीवनपट उलगडणारा एकशे दहा कलाकारांचा समावेश असलेल्या शिवगाथा या महानाट्याचे आयोजन आदी कार्यक्रमांचा समावेश असल्याची माहिती अध्यक्ष अनिल गडाख व कार्याध्यक्ष फरीदा शेख यांनी दिली. यावेळी माजी नगरसेवक सलीम शेख, करण गायकर, अमोल पाटील, माजी अध्यक्ष सचिन गांगुर्डे, नितीन बाळा निगळ, निवृत्ती इंगोले, किशोर निक्कम, संजय राऊत, गंगाराम सावळे यांच्यासह दीपक वाकचौरे, संजय जाधव, मुन्ना तुपे, देवा जाधव, जीवन रायते, रवी देवरे, समाधान देवरे, गौरव जाधव, भारत निगळ आदींसह शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान उर्वरित कारणी जाहीर. यावेळी महिला उपाध्यक्ष पदवी जान्हवी तांबे, उपाध्यक्ष पोपट जेजूरकर, सरचिटणीस दीपक मौले, भगवान काकड, सचिव दीपक डोके, खजिनदार मुन्ना तुपे, जीवन रायते, तर प्रसिद्धी प्रमुख पदी तुषार ढेपले यांची नावे जाहीर करण्यात आली. दरम्यान माजी मनसे नगरसेवक सलीम शेख यांनी बोलताना सांगितले की ज्याप्रमाणे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात अठरा पकड बारा बलुतेदारांचा समावेश होता, त्याप्रमाणे शिवजन्मोत्सवही त्यांचा पायंडा पाडण्याचा निर्णय कौतुकास्पद आहे. या वर्षाच्या महोत्सवासाठी प्रथमच फरीदा शेख यांच्या रूपाने अल्पसंख्याक समाजातील महिलेची कार्याध्यक्षपदी निवड करण्याचा निर्णय समितीने घेऊन सामाजिक एकोपा जोपासला आहे, असे यावेळी त्यांनी Lokshastra Newsशी बोलताना नमूद केले आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. सालाबादाप्रमाणे याही वर्षी सातपूर शिवजन्मोत्सव जो सातपूरमधील सर्वांच्या जिव्हाळ्याचा सो- सोहळा आहे, त्याची सगळ्यांना आतुरता लागलेली असती. आपण कोर कमिटीच्या माध्यमातून मिटिंग घेऊन जे नावं आपल्या पुढे आली होती ती अध्यक्षपदी अनिल गडाख, कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख तसेच इतर सर्व पदाधिकाऱ्यांची आज निवड झाली. सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो व सातपूर शिवजन्मोत्सवच्या वतीने सर्वांच्या विचाराने आपण ही कार्यकारिणी निवडलेली आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींना सोबत घेऊन गेले आणि त्याच विचारांनी आम्ही ही शिवजन जयंती शिवजन्मोत्सव सोहळा आम्ही साजरा करतो आहे. त्यात प्रामुख्याने अकरा तारखेला भारुडाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. हास्य विनोद करून समाज प्रबोधन त्यातून होणार आहे. त्यानंतर सलग आठ दिवस आपण या शिवजन्मोत्सवाचं आयोजन केलं आहे. त्यात निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, जे छत्रपती शिवाजी महाराज फक्त गाण्यांवरती नाचून नाही तर ते आचरणात आणले पाहिजे आणि आपल्या तरुण पिढीला त्यांचे विचार समजले पाहिजे, म्हणून आपण जर सातपूरमधील सर्व शाळांमध्ये त्यांच्या चारित्र्य त्यांच्या चरित्रावर आधारित निबंध स्पर्धा, त्यानंतर चित्रकला स्पर्धा व नाट्य स्पर्धा व भजन स्पर्धा आयोजित केलेला आहे. त्यानंतर सातपूर गावात शिवशाहीर यांचा शाहिरी पोवाड्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानंतर एकोणावीस अठरा तारखेला आपण इंदोरीकर महाराज यांची वेळ घेतलेली आहे आणि त्यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर सायंकाळी जो सर्व महिला मंडळांना ज्या कार्यक्रमाची उत्सुकता असती पाळण्याचा कार्यक्रम तो अठरा तारखेला सायंकाळी बारा वाजेला जाणता राजा मैदान अशोकनगर या ठिकाणी होईल आणि एकोणावीस तारखेला सकाळी नऊ ते बारा या दरम्यान आपण सर्व आरोग्य निदान शिबिर व रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. त्यानंतर सायंकाळी भव्य असा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपट शिवगाथा या महानाट्यातून सादर केली जाणार आहे. मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सातपूरकरांना आव्हान करतो की या सहा वर गेल्या सहा वर्षापासून जसे समितीच्या आपण पाठीशी उभे राहिलात आणि विश्वास दाखवला, तोच विश्वास यापुढे समिती सार्थ करेल आणि सातपूर शिवजन्मोत्सव एक आगळा वेगळा महानाट्य आणि मोठा सोहळा या ठिकाणी सादर करेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवजन्मोत्सव समिती सातपूर हे सातवं वर्ष आज या शिवजन्मोत्सव समितीचं आहे. या माध्यमातून अनेक विविध कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात आणि मी सर्व सातपूरकरांना आव्हान करतो का आपण सर्वांनी या कार्यासाठी सहकार्य करावं, मदत करावं. तर ह्या जयंतीच्या माध्यमातून हे कार्यक्रम समिती घेत असते, त्याच्यामुळं आपल्या लहान मुलांवर सर्व संस्कार पडतात. तर आपण या कार्यक्रमासाठी सर्वांनी हजेरी देऊन दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कार्यक्रम, कारण मागील अध्यक्षांनी जे कार्यक्रम या कार्यक्रमाची जी उंची वाढवलेली आहे, दरवर्षी अध्यक्ष नवीन अध्यक्ष जो येतो, नवीन अध्यक्ष एकच विचार करतो का मागचे जे अध्यक्ष होते त्यांनी हा शिवजन्मोत्सव समिती कार्यक्रमाच्या सांस्कृतिक माध्यमातून उंचावली आहे. आणि पुढील अध्यक्षाला पण एक आव्हान असतं का आपण पण हा कार्यक्रम मागील अध्यक्षापासून कसा मोठा करता येईल आणि सर्व जातींना जाती हाता जातीजुतीला हातात धरून आणि कुठलंही राजकारण न करता फक्त शिवकार्य कसं करता येईल हे ध्येय ठेवून हे हा कार्यक्रम हां आणि विविध कार्यक्रम जे आहेत प्रमुख कार्यकारिणी पण जाहीर केली गेली आहे का दुसरी जयंती साजरी होणार, दुसरी जयंती साजरी होणार, काय कोणचीही दुसरी जयंती साजरी होणार नाही.
यावेळेस काय प्रमुख कार्यक्रम असणार आहे?
कारण सातपूरकर एक असेच हे जातीपाताला मानत नाही. आणि राहिला दुसरा विषय, सहा वर्षापासून सात वर्ष आहे, सातवं वर्ष आहे, जातपात कोणताही राजकारणी करत नाही, ते फक्त शिवजन्मोत्सव समिती म्हणूनच इथे काम करतात. आणि मला अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं. निश्चित सातपूरकरांना यावर्षी आगळावेगळा कार्यक्रम दिसेल आणि आपण सर्वांनी पण यामध्ये सगळे मतभेद विसरून या जयंतीला आपण सर्वांनी सहभाग देऊन शिवाजी महाराजांचं कार्य.
दोन हजार चोवीस यावर्षी जसं शिवाजी महाराज बाले बारे बारा बलुतेदारांना घेऊन राज्य केलं, तसंच या जुन्या कमिटीने नवीन कमिटी निवडताना तसेच बारा बलुतेदार तयार केले आणि समितीमध्ये सहभाग करून घेतला. याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून आणि या निवडीमध्ये का पूर्ण सातपूरकरांनी मनापासून, म्हणजे ज्यांना एकदम सातपूरकरांच्या मनामध्ये हे सगळे आहेत अशाच लोकांची निवड झालेली आहे. त्यामुळं हा उत्सव इतका भरदार आणि अति उंचीचा होईल का याच्यात काही शंका नाही. आणि ह्या क- कमिटीला पूर्ण सातपूरकर इतकं सहकार्य करतील का हा उत्सव जे आत्तापर्यंत सहा झाले, सहा उत्सवापेक्षा अजून याच्यामध्ये कशी जास्त भर करता येईल आणि सातवा उत्सव कसा सात समुद्र पार होईल अशी आशा धरतो आणि सर्व सातपूरकरांचे आभार मानतो.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जसा सालाबादाप्रमाणे आपल्या सातपूरच्या पंचक्रोशीमध्ये, पूर्ण पंचक्रोशीमध्ये आपण एक चांगला असा शिवजन्मोत्सव समितीने पायंडा पाडलेला आहे. सर्व जाती धर्माला सोबत घेऊन आपण शिवजन्मोत्सव समिती साजरी करतो आणि ह्या वर्षी पण चांगल्याप्रमाणे शिवजन्मोत्सव समिती आहे साजरी करणार आहे आणि आमचं आमचे सर्व कार्यकारिणी सदस्यांना शिवजन्मोत्सव समितीने निवड केली, त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. दोन हजार चोवीसच्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीने शिवजन्मोत्सव जो सोहळा होणार आहे या कार्यक्रमासाठी समितीने मी सौ जान्हवी मनोज तांबे माझी उपाध्यक्षपदी निवड केली, याबद्दल समितीचे मी सर्व समितीचे मनापासून आभार मानते.
जिजाऊ जय शिवराय. माझी कार्याध्यक्ष पद निवडून दिली याची सगळ्यांना मी आभार मानते आणि सगळे सातपूरकरांना सगळ्यांना मी हेच म्हणते, सग चांगली मीटिंग चांगली व्हावा आणि सगळे कार्यकर्ते चांगलेच चांगलेच व्हावा ही माझी इच्छा आहे आणि सगळे सगळे कार्य कार्यक्रम चांगले व्हावे आणि आपले या आज मीटिंगमध्ये सगळे आपले कार्यकर्ते, आपले पत्रकार सगळे सगळे आले आणि त्यांचं चांगले आभार मानते मी. आणि सगळी चांगली मीटिंग अशी एकोणावीस फेब्रुवारीला चांगली अशी मीटिंग व्हावी अशी माझी असे असे छान का कार्यक्रम करायचे अशी मी तुम्हाला ग्वाही देते. ते.
आम्ही मनात ठेवून त्या पद्धतीनेच उपक्रम घेण्याचा आमचाही उद्देश असतो. आणि ह्या वर्षी तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा बलुतेदार अठरा पगड जातींना बरोबर घेऊन जे स्वराज्य महाराजांनी निर्माण केलं त्याचा एक मोठा आदर्श आपण शिवजन्म उत्सवाने आज घालून दिला आणि तुमच्याच पायावर पाऊल ठेवून आम्ही सुद्धा गुरु शिष्य जयंती उत्सव ह्याच पद्धतीने ह्याच पद्धतीने कमिटी तयार करून सातपूरमधले आपले आदर्श मनात ठेवून आम्ही त्याच पद्धतीने काम करू. आणि नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, कार्याध्यक्ष आमच्या वहिनी साहेब, त्याचप्रमाणे सर्व कमिटी यांचं मी गुरु शिष्य जयंती उत्सवतर्फे हार्दिक स्वागत करतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय शिव.
उत्सव समितीचे सर्व कार्यकर्ते, दोन हजार चोवीसच्या शिवजन्मोत्सव समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर राष्ट्रपुरुषांना कुठल्याही जाती धर्मामध्ये विभागलं गेलं पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, हे सर्व राष्ट्रपुरुष ही सर्व जाती धर्माचे. आणि खऱ्या अर्थानं ज्या दोन हजार चोवीसची शिवजन्मोत्सव समिती जाहीर झाली मी सहा सात वर्षापासनं या करमबगा समितीमध्ये कार्यरत आहे. मी कधीही पदाधिकाऱ्यांना म्हटलो नाही, समितीच्या प्रमुख कार्यकर्त्यांना म्हटलो नाही का त्या ठिकाणी तुम्ही माझी निवड करा, माझ्या पत्नीची निवड करा. ज्यावेळेस माझ्या पत्नीची निवड झाली, सर्व सातपूरकरांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत केलं. मी या ठिकाणी कोणाचं नाव घेणार नाहीये, पण ठराविक बोटावर मोजण्याइतकी लोक हा संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, नाशिक शहरामध्ये जर हा उत्सव साजरा होतो, ज्या सर्व जाती धर्माचे लोक सातपूरकर एकत्रित जर शिवजन्मोत्सव समिती शिवजन्मोत्सव साजरा करत असतील आणि कुठेतरी कुणी त्याला गालबोट लावायचा प्रयत्न करत असेल तर मला वाटतं हा सातपूरकरांचा उत्सव आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांचा उत्सव आहे. जागरूक सातपूरकरांनी हे जे काही षडयंत्र असेल हे उधळून लावलं पाहिजे. कशासाठी दोन जयंत्या पाहिजे? एक जयंती म्हणजे सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन जयंती साजरी करताय. जर जर दुसरी जयंती तुम्हाला जर साजरी करायची असेल, आम्ही समी मी त्याच मिटिंगला सुद्धा होतो, समितीचे समितीचे प्रमुख लोक आहे, मी सर्वांची नावं घेणार नाही, पण समितीचे प्रमुख लोक आहे, त्यांना जर जयंती त्यांच्या हातात घ्यायची असेल तर आम्ही आमचा राजीनामा देतो, त्यांनी उत्सव त्यांनी साजरा करावा. एवढं मोठं मन करून सुद्धा काहीतरी कुठेतरी चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लावायचं, स्वतःचं नाव मोठं करायचं. मी हे म्हणेन, स्वतःचं नाव मोठं करण्यापेक्षा सातपूरकरांचं नाव मोठं झालं पाहिजे. ज्यावेळेस माझ्या पत्नीची कार्याध्यक्ष म्हणून अनिल गडाख यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि काही गोष्टी कानावर आल्या, मी सर्व समितीच्या प्रमुख लोकांना सांगितलं, माझ्या पत्नीची जर कार्याध्यक्ष म्हणून जर निवड काही लोकांना खटकत असेल तर मी माझ्या पत्नीचा राजीनामा द्यायला त्या ठिकाणी तयार आहे. पण समितीच्या प्रमुख लोकांनी मला असं सांगितलं, मामा तुम्ही राजीनामा घेणारे कोण? कार्याध्यक्ष पदाची कार्याध्यक्ष पदी निवडणूक ही तुम्ही केली नाही, सातपूरकरांच्या वतीने निवडणूक झाली. मी तर मी तर मी पण मनाशी निश्चय केला, जी समिती जी काम करते, खरोखर ही समिती मला वाटतं खऱ्या अर्थानं शिवजन्म उत्सवाची सुरुवात ही नाशिक रोडला सुरू झाली, त्यानंतर सातपूरला सुरू झाली. दिवंगत माझे मित्र यांनी नाशिक रोडला खऱ्या अर्थानं शिवजन्मोत्सवाची सुरुवात केली आणि ती ती सुरुवात त्या नाशिक रोडच्या धर्तीवर पाऊल ठेवून त्या सातपूरकरांनी शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. हा एक सातपूरकरांचा एक आदर्श आहे. संपूर्ण शहरामध्ये शिवजन्मोत्सव साजरा होतो, त्या त्या भागामध्ये साजरा होतो आणि हा सातपूरकरांचा आदर्श अन्य जिल्ह्यामध्ये सुद्धा घेतला गेलेला आहे. मी सर्वांना विनंती करणार आहे, हा उत्सव पुन्हा एका जाती धर्माचा नसून हा सर्व जाती धर्माचा उत्सव आहे, हा संपूर्ण सातपूरकरांचा उत्सव आहे. या उत्सवामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवून शिवरायांचं शिवरायांचं जे कार्य आहे, शिवरायांचे कार्य केलं, शिवरायांचे सर्व बाला बलुतेदार सर्व एकत्रित एकत्रित घेऊन खऱ्या अर्थानं स्वराज्याची स्वराज्याची स्वराज्य निर्माण केलं. त्याच धर्तीवरती सातपूर शिवजन्मोत्सव समिती सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन शिवरायांचं कार्य पुढे नेण्याचं काम करतीये. मी आपल्या सर्व नवनिर्वाचित सदस्यांना, मन अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, या सर्वांना आमच्या परिवारातर्फे आहेच आहे, महाराष्ट्र निर्माण पक्षाच्या वतीनं आणि संपूर्ण सातपूरकरांच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. आणि ह्या वर्षाचा सातवं वर्ष आहे, आगळा आगळा वेगळा शिवजन्मोत्सव सातपूरकरांसाठी आपण या ठिकाणी करायचा आहे. आपण या ठिकाणी मला जी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.